बदलापूरमधील एका शाळेत दोन चिमुकल्या मुलींवरील लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला होता. बारा आणि तेरा ऑगस्ट रोजी ही घटना घडली. या घटनेनंतर बदलापूरकर रस्त्यावर उतरले. या प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेला अटकही करण्यात आली. तळोजा कारागृह ते मुंब्रा बायपास रोड हा अठरा किलोमीटरचा सदतीस मिनिटांचा प्रवास हा आरोपी अक्षयचा शेवटचा प्रवास ठरला. तर या सदतीस मिनिटाच्या प्रवासात असे काय घडलं की पोलिसांना अक्षयला गोळी मारावी लागली? आता या प्रकरणी एक मोठी अपडेट समोर आली आहे. अक्षय शिंदेच्या एन्काउंटर प्रकरणात मुंबई उच्च न्यायालयाने पोलिसांना जबाबदार धरलंय. काय आहे हे सर्व प्रकरण जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. बदलापूरमधील एका नामांकित शाळेत शिकणाऱ्या दोन लहान मुलींवर अक्षय शिंदेने अत्याचार केल्याची घटना घडली होती. akshay shinde encounter प्रकरणी शिंदेच्या वडिलांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका सुद्धा दाखल केली. याच्यामध्ये आपल्या मुलाचा एन्काउंटर करून त्याचा विधानसभा निवडणुकीसाठी राजकीय वापर केला असल्याचा आरोप akshay shinde यांचे वडील अण्णा शिंदे यांनी केला होता. कोर्टाने सर्व प्रकरण ऐकून घेत पोलिसांवर प्रश्नांची सरबत्ती देखील केली होती. अक्षय शिंदेच्या डोक्यातच गोळी का मारण्यात आली? तीन गोळ्या जर का झाडल्या तर उरलेल्या नेमक्या कुठे गेल्या आणि चार पोलीस एका व्यक्तीला नियंत्रित करू शकत नव्हते का, असा सवाल हायकोर्टाने केला होता. यासोबतच ज्या पोलिसाला गोळी लागली त्याला लागलेली गोळी आरपार गेली की घासून गेली असा सुद्धा सवाल त्यावेळेस न्यायाधीशांनी उपस्थित केला होता. या सर्व प्रकरणी न्यायाधीश चव्हाण यांनी तुम्ही सांगितलेल्या गोष्टी पटत नाही, सामान्य व्यक्ती या पिस्तूलची ट्रेनिंग घेतल्याशिवाय गोळ्या झाडू शकत नाही असं म्हणत सरकारी वकिलांचा बचाव नाकारला. त्यामुळे या सर्व प्रकरणाचा फॉरेन्सिक रिपोर्ट तयार करावा आणि या शस्त्राचा फॉरेन्सिक रिपोर्ट केल्यानंतरच पुढील कारवाई केली जाईल हे न्यायाधीशांनी मागे स्पष्ट केलं होतं. सर्व प्रश्नांमुळे या एकूणच एन्काउंटरवरती प्रश्न उपस्थित झालेले होते. आता मुंबई उच्च न्यायालयाने akshay shinde encounter प्रकरणात मोठा निर्णय दिलाय. या प्रकरणात पाच पोलीस अधिकाऱ्यांना दोषी ठरवत त्यांच्या विरोधात कारवाईचे आदेश दिलेत. मात्र चौकशी अहवालात हे स्पष्ट झालंय की त्यांच्या बंदुकीवर अक्षयचे फिंगरप्रिंट सापडले नाहीत. यामुळे या एन्काउंटरच्या सत्यतेबद्दल प्रश्न निर्माण झालेत आणि न्यायालयाने पोलिसांना जबाबदार धरत कठोर कारवाईचे निर्देशही दिलेत. अक्षय शिंदे सोबत झालेल्या झटापटीत पाच पोलिसांनी वापरलेला बळाचा वापर अनावश्यक होता आणि त्याच्या मृत्यूसाठी हे पाचही पोलीस जबाबदार आहेत. पोलिसांच्या म्हणण्यानुसार अक्षय शिंदेने त्यांच्यावर गोळीबार केला होता, मात्र बंदुकीवर अक्षय शिंदेच्या बोटांचे ठसे नाहीत असे फॉरेन्सिकच्या अहवालात म्हटलं गेलंय. त्यामुळे स्वसंरक्षणार्थ गोळीबार करणाऱ्या पोलिसांचा वैयक्तिक बचाव अवास्तव आणि संशयास्पद आहे असे अहवालात म्हटलं गेलंय.
अहवालानुसार पोलीस कर्मचारी परिस्थिती सहज हाताळू शकले असते आणि बळाचा वापर न्याय ठरू शकत नाही. त्यामुळे या पाच पोलीस अधिकाऱ्यांविरोधात फौजदारी खटला चालवणार जाणार आहे. तुम्हाला काय वाटतं, अक्षय शिंदेचे एन्काउंटर फेक होते का? का या सर्व प्रकरणात काही राजकीय हेतू होता? हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि Time Maharashtra ला फॉलो करा. धन्यवाद.